प्रथमतः सर्व पत्रकार बंधू आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या 12 कोटी जनतेला दीपावलीच्या शुभेच्छा आम्ही देतो. आणि या अगोदरच मी सांगितलं होतं की आता या दीपावलीची सुरुवात ही भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या मागे राजकीय फटाके लावून आम्ही करणार आहोत. आणि त्याचाच आज खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर आपल्याला त्याची प्रचिती या ठिकाणी मिळेल. भारतीय जनता पक्षानं गेले अनेक वर्ष आणि त्याच्याबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ देखील असेल, देशातील अस्मितांचा, इतिहासाचा, धर्माच्या नावानं राजकारण करण्याचा सातत्यानं प्रयत्न केला. धर्म, राष्ट्रीय अस्मिता आणि यांचा भोंगळ राष्ट्रवाद या सर्वाचा वापर करून सत्तेच्या जवळ कसं जाता यावं हाच दृष्टिकोन त्यांचा कायम राहिलेला आहे. सत्ता मिळवण्यासाठी याचा उपयोग करायचा, धर्माचा उपयोग करायचा, राष्ट्रीय अस्मितांचा उपयोग करायचा, इतिहासाचा उपयोग करायचा, महापुरुषांचा उपयोग करायचा आणि सत्ता मिळाल्यानंतर याच धार्मिक आस्था, संस्कृती, अस्मिता, धर्म, इतिहास यांचा व्यापार करायचा. ही भारतीय जनता पक्षाची खरी प्रवृत्ती आहे. आणि त्याचाच परिचय देण्यासाठी आणि त्यांचं हे जे काही हिंदुत्वाचं ढोंग आहे ते ढोंग उघड पाडण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आहे. गेले अनेक वर्ष आपण पाहतोय की यांचं हिंदुत्व म्हणजे काय? यांचं हिंदुत्व हे इतर धर्मीयांचा द्वेष, तिरस्कार याच्या पलीकडे काही नाही. आपला धर्म किती चांगला आहे हे कधी ते सांगणार नाहीत, परंतु इतर धर्माच्या बद्दल द्वेष, तिरस्कार, विद्वेष पसरवावा, जाती जाती धर्माधर्मांमध्ये विवाद तयार व्हावा आणि या माध्यमातून सत्तेची पोळी भाजावी ही भूमिका कायम यांची राहिली. आणि हे गेले 11 वर्ष आपण पाहतो की याचा कडेलोट झालेला आहे. ज्या पद्धतीची समाज रचना यांना तयार करायची आहे ती पाहता ती पूर्णपणे द्वेषपूर्ण असावी, मानसिकदृष्ट्या किडलेली असावी, अशी त्यांची खऱ्या अर्थानं धारणा आहे. आणि त्यामुळे देशातील जे मूलभूत प्रश्न आहेत, गरिबाचे, शेतकऱ्यांचे, कामगारांचे, मजुरांचे, युवा वर्गाचे, महिलांचे, आणि त्यांचे मूलभूत प्रश्न काय आहेत? गरिबीशी जोडलेले आहेत, महागाईशी जोडलेले आहेत, शिक्षणाशी जोडलेले आहेत, आरोग्याशी जोडलेले आहेत.
रोजगाराशी जोडलेले आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी या देशामध्ये आहे आणि या संपूर्ण मूलभूत प्रश्नांपासून लक्ष जनतेचं दूर न्यावं, दुर्लक्ष त्याचं व्हावं, याकरता धर्माचा उपयोग केला जातो, अस्मितांचा उपयोग केला जातो, इतिहासाचा उपयोग केला जातो. आणि या सगळ्या राजकारणामध्ये जी महत्त्वाची भूमिका त्यांची राहिलेली आहे आणि जी नीती राहिलेली आहे ती आहे नामकरणाची. देशामध्ये यांनी शेकडो नावं बदललेली आहेत आणि हे नामकरण करताना यांची भूमिका कधी प्रामाणिक राहिली नाही. यांच्या मागे त्यांचा कुटील डाव कायम राहिलेला आहे. त्यामुळे आपण पाहतो की कशा पद्धतीनं इतिहासामधले विवाद काढायचे, नामकरणासाठी त्याचा उपयोग करायचा, कशा पद्धतीनं इलाहाबादचं त्यांनी प्रयागराज केलं, आता फैजाबादचं जिल्ह्याचं अयोध्या नाव करण्यात येत आहे. त्याचबरोबर त्या पद्धतीनं तुम्ही पाहिलं तर दिल्लीमधल्या राजपथचं आम्ही किती मोठे कर्तव्यासाठी त्या संदर्भामध्ये लोकांच्या दृष्टिकोनातून प्रेरित झालेलो आहोत, यासाठी त्याचं नाव कर्तव्य पथ केलं. अनेक वर्ष जे रेसकोर्स रोडवरती प्रधानमंत्री निवास होतं ते रेसकोर्स रोडचं नाव बदलून लोककल्याण मार्ग केला. आणि हे सगळ्या गोष्टी करत असताना दुसरीकडे राष्ट्रीय नेत्यांची नावं बदलणं, ज्यांनी या देशासाठी आपल्या आयुष्याचा त्याग केला, सर्वस्वाचा त्याग केला, ज्यांनी या देशाची संरचना करण्यासाठी आपलं सगळं आयुष्य पणास लावलं, ते स्वातंत्र्य सेनानी, ज्यांनी या देशाला खऱ्या अर्थानं संविधानाच्या दृष्टिकोनातून लोकशाही मार्गावर नेण्यासाठी अथक प्रयत्न केले, त्या एवढ्या मोठ्या नेत्यांची नावं देखील बदलण्याचा प्रयत्न त्यांनी केला. ज्या पद्धतीनं जवाहरलाल नेहरूंचं नाव नेहरू मेमोरियल जे देशामध्ये होतं दिल्लीमध्ये ते बदलून प्राईम मिनिस्टर मेमोरियल केलं. नेहरू युवा केंद्र होतं, क्रीडा केंद्र NYKS, त्याचं नाव बदलून माय इंडिया केलं. आणि त्याचबरोबर आपण पाहत असाल की अहमदाबाद येथे सरदार वल्लभभाई पटेलांच्या नावाचं स्टेडियम होतं, त्याचं नाव बदलून नरेंद्र मोदी स्टेडियम केलं. आणि आताच आम्ही जो आक्षेप त्या ठिकाणी उचलला होता मेट्रो 3च्या संदर्भामध्ये, जिथे संपूर्ण देशाला त्याची ओळख आहे की हे नेहरू सायन्स सेंटरचं ठिकाण आहे, त्यांचं नेहरूंचं नाव यांना त्यांची ॲलर्जी आहे ते गाळून त्यांनी सायन्स सेंटर केवळ ठेवलं होतं. याहीबद्दल आम्ही त्या ठिकाणी आवाज उचलला. आणि खऱ्या अर्थानं हे जे नावं बदलण्याचं यांचं जे कारस्थान असतं, त्याला हिंदुत्वामध्ये तुम्ही जर म्हणाल त्या परिभाषेमध्ये तर आमच्या दृष्टिकोनातून ते हेडलाईन हिंदुत्व आहे. हे माध्यमांमधल्या हेडलाईन मिळवण्यासाठी या सगळ्या गोष्टींचा उपयोग केला जातो. आणि सत्ता मिळाल्यानंतर मात्र यांची भूमिका बदलते. सत्ता मिळाल्यानंतर मग संस्कृती, आस्था, धर्म, अस्मिता, राष्ट्रवाद याचा उपयोग कशा पद्धतीने केला जातो? व्यापारासाठी केला जातो. त्याचाही व्यापार करण्यासाठी हे कधीही मागे पुढे पाहत नाहीत. आपल्याला माहीत असेल की देशामधल्या सगळ्या जेवढ्या नवरत्न कंपन्या असतील, PSU असतील, पब्लिक सेक्टर युनिट्स असतील, ज्यांच्यासाठी अनेक वर्ष ते निर्माण करण्यासाठी या देशाची संपूर्ण संसाधनं गेली, आज ती कॉर्पोरेटच्या घशामध्ये टाकण्याचं काम चाललेलं आहे. विमानतळ, पोर्ट, सरकारी जागा, आता कंत्राटदारांशी यांचे लागेबंदे कसे आहेत ते दिसत आहेत आपल्याला. ते मेधा इंजिनिअरिंगचं नाव आपण पाहिलं असेल, त्यांनी त्या ठिकाणी डोनेशन द्यायचं आणि इथना त्यांना कंत्राट द्यायची. आणि त्यामुळे यांच्या परिभाषेमध्ये हे कॉर्पोरेट हिंदुत्व आहे, यांचं हे कॉर्पोरेट हिंदुत्व आहे. आणि या कॉर्पोरेटांच्या हितासाठी मग धर्म, अस्मिता, संस्कृती सर्वांवर पाणी सोडायला हे तयार असतात. आणि याचं उदाहरण म्हणून आज आम्ही आपल्याला जी पत्रकार परिषदेमध्ये दाखवणार आहोत ती क्लिप आता मी माझ्या सहकाऱ्यांना सांगतोय की ती आपल्याला दाखवावी. लाईट बंद करा राहुल, लाईट बंद कर सगळे.
अगला station Kotak Chhatrapati Shivaji Maharaj Terminus metro.
Next station is Kotak Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Metro. पुढील स्थानक ICICI Lombard Siddhivinayak आहे.
अगला station ICICI Lombard Siddhivinayak.
पुढील स्थानक HDFC Life Mahalakshmi Metro आहे.
अगला station HDFC Life Mahalakshmi metro.
Next station is HDFC Life Mahalakshmi Metro. Mumbai Metro Rail Corporation Limited 27. पुढील स्थानक Nippon India MF Acharya Atre Chowk आहे.
अगला station Nippon India MF Acharya Atre Chowk.
Next station is Nippon India MF Acharya Atre Chowk.
म्हणजे हे जर पाहिल्यानंतर खऱ्या अर्थानं आम्हाला धक्काच बसला की तुम्ही विमानतळं विका, तुम्ही पोर्ट विका, या कंपन्या विका, पण ज्यांच्या नावानं तुम्ही राजकारण आतापर्यंत करताय लोकांचं, त्या देवस्थानांची नावं आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे नरेंद्र मोदीजींनी छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना होते याच्याबद्दल आम्ही आक्षेप त्या ठिकाणी भाजपतर्फे केली जाते त्याच्यावर घेतोच, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचे एकमेव भक्त आहेत फडणवीसजी, अशाच तऱ्हेचे चित्र आपण पाहिले, परंतु त्यांच्या नावाचा असा म्हणजे आता सिद्धिविनायक हे लोंबार्ड सिद्धिविनायक व्हावा. 12 कोटी जनतेची आस्था, आणि मला म्हणतं 12 कोटी महाराष्ट्रातलीच नव्हे, देश पातळीवरती सगळ्यांचीच आस्था सिद्धिविनायक मंदिराशी जोडलेली आहे. आणि काय नाव तर लोंबार्ड सिद्धिविनायक. मग इथं तुमचं हिंदुत्व कुठे गेलं? आणि दुसरीकडे कोटक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस शिवरायांच्या नावाच्या वरना किती राजकारण यांनी या दृष्टिकोनातून केलं होतं, त्यांचा एकेरी उल्लेख नको, यांना खालीचा छत्रपती शिवराय नकोत, परंतु कोटकचे छत्रपती शिवराय चालतील. ही नवीन पदवी दिली आहे का? याही अगोदर तुम्हाला आठवत असेल की मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाला एका कॉर्पोरेटचं नाव देण्याचा प्रयत्न झाला होता, तो आम्ही सगळ्यांनी मिळून हाणून पाडला. आता हे कोटक आलेत. तिसरी गोष्ट काय तर HDFC life Mahalakshmi, म्हणजे ज्याला आपण खऱ्या अर्थानं सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेची आस्था महालक्ष्मी मंदिराशी जोडलेली आहे, जीवनदायिनी तिला म्हणावं, तिला आता HDFC लाईफची गरज लागावी का, हा मुद्दा त्या ठिकाणी येतो. आणि तुम्ही या धर्माच्या आस्थांचा, अस्मितांचा अवमान करताय, छत्रपतींचा अवमान करताय. आणि आता चौथं जे स्थानक आहे ते आचार्य अत्रे चौक, त्याचं नाव तुम्ही काय दिलं? निप्पॉन इंडिया MF Acharya Atre Chowk, Nippon India MF Acharya Atre Chowk. आता आचार्य अत्रे जे हवे होते त्यांनी नावाचं महत्व काय आहे हे त्यावेळेला सांगून ठेवलेलं आहे.
त्यांना प्रश्न विचारला होता की तुम्हाला संयुक्त महाराष्ट्र हवाच का आहे, च का, चचं महत्व काय? त्यांनी त्यावेळेला नावाचं महत्व सांगितलं होतं, च नसेल तर काय होईल. आता यांना आचार्य अत्रेजींनी पुन्हा कान पिचके देण्याची गरज होती, आज ते असते तर त्यांनी त्याच भाषेमध्ये लिहिलं असतं. परंतु हे अत्यंत भयानक आहे. ही सर्व नावं जी आहेत ते आपल्या सगळ्यांची धरोहर आहे, आपल्या संस्कृतीचा परिचय देणारी आहे. आता याच पद्धतीनं त्यांना आता लिलाव चालू आहे या नावांचा, त्याच्यामध्ये काळबादेवी आणि शीतलादेवी ही स्थानकं देखील आहेत, त्यांचाही लिलाव करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, त्यांना मिळालं नाही अजून. आणि मग त्याच्याबद्दलही आता पुढच्या कालावधीमध्ये तुम्हाला दिसेल की कशा पद्धतीनं त्यांच्या पुढे कोणतरी उद्योजक येईल कसा. त्यामुळे हे पूर्वी हिंदुत्व, आता सनातनच्या नावानं शंख फुकणारे देवस्थानांची नावं देखील विकत आहेत. हा खऱ्या अर्थानं मुंबईकरांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा विषय आहे आणि ते मुंबईकरच नव्हे महाराष्ट्राच्या जनतेला पटणारं नाहीये. हे यांचं दांभिक हिंदुत्व आहे. यांना आपले देव असतील, महाराष्ट्राचं कुलदेव छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा साहित्य असेल, या संस्कृती असेल, यांचा कशाचाही त्यांना घेणं देणं नाहीये. केवळ व्यापारासाठी त्याचा वापर केला जातोय, हे दुर्दैवानं सांगावंसं वाटतं. आणि निश्चितपणे आम्ही एवढं निश्चितपणे म्हणू की हा जो व्यापार आहे तो आम्ही चालू देणार नाही. काँग्रेस पक्षाचा याला ठाम विरोध आहे. आधीच आम्ही सायन्स सेंटरच्या त्या स्थानकाला देशाचे पंतप्रधान, प्रथम पंतप्रधान ज्यांनी या देशाला वैज्ञानिक दृष्टिकोन दिला, त्या जवाहरलाल नेहरूंचं नाव तुम्ही का त्या ठिकाणी काढताय, ही तुम्हाला पोटदुखी असेल, पण ही त्याच्यातनं तुमची विकृत मानसिकता दिसते. परंतु त्याचबरोबर हा जो दुटप्पीपणा तुमचा आहे, हा दांभिकपणा आहे, हा जनतेसमोर येणं फार आवश्यक आहे की कशा पद्धतीनं इथं एके ठिकाणी अस्मितांचं राजकारण करायचं आणि दुसऱ्या ठिकाणी त्याच अस्मितांचा व्यापार करायचा, याचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत. आणि निश्चितपणे ही जे काही प्रकार केलेले आहेत त्यांनी हे थांबवले पाहिजेत आणि पुन्हा तीच नावं जशाची तशा त्या स्थानकांना दिली पाहिजे, अशा तऱ्हेची आमची मागणी आहे.
संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचं पण नाव तिथे मेट्रोमध्ये घेतलं जात नाही. तिथे नुसतं राष्ट्रीय उद्यान आहे, संजय गांधींचं नाव घेतलंच नाही.
ह्यांना ॲलर्जी आहे ना. असं आहे की या देशामध्ये आत्ताच काही कालावधीपूर्वी पियुष गोयल यांनी देशामध्ये मारुतीचं उत्पादन किती मोठ्या प्रमाणात होत आहे हे दाखवण्यासाठी फोटो बिटो काढून दाखवला होता. पण तो मारुती उद्योग ज्याला आता खऱ्या अर्थानं पंतप्रधान म्हणतायत की स्वदेशीला चालना देण्याचं, त्या स्वदेशीसाठी ज्यांनी संजय गांधीजींनी काम केलं त्यांचं नाव किती अनेक वर्ष आहे, पण ह्यांना पोटदुखी आहे.
अशा तऱ्हेची विकृत मानसिकता ही काँग्रेस पक्षाची कधी नव्हती आणि भविष्यातही राहणार नाही. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी या देशासाठी योगदान दिलेलं आहे त्यांची नावं तुम्ही काढतात, जग तुम्हाला हसतंय. जवाहरलाल नेहरूजी हे जागतिक व्यक्तिमत्व आहेत. तुमच्या स्वतंत्रता सेनानींना तुम्ही कशा पद्धतीची वागणूक देत आहात, जग पाहतंय आणि तुम्हाला हसतंय. हे तुमचं केवळ विकृत राजकारण त्यातनं होतंय आणि तुम्हाला कुठल्याही तऱ्हेची नीतिमत्ता, चारित्र्य, ज्याला अनेक वर्ष राष्ट्रीय स्वयंसेवक म्हणाला की आम्ही चारित्र्य निर्माणासाठी काम करत आहोत, ते हेच चारित्र्य निर्माण केलं का तुमचा, हा प्रश्न आमचा त्यांच्याशी.
अंदमानचं नाव आता कर्णावती नाही घेऊ शकत तुम्ही.
असं आहे की या केवळ
तिथून कर्णावती एक्सप्रेस येते मुंबईला.
मी मगाशी जे म्हणालो, नाम अस्मितांचं राजकारण करायचं, त्यासाठी नामकरण हे त्यांनी अस्त्र म्हणून वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये यांचा प्रामाणिक उद्देश कधीही नव्हता. केवळ आपल्या विचारांना दाम दुपटीनं दबावाखाली जनतेला आणून दाबून त्या ठिकाणी न्यायचं, त्यांच्यावरती त्या ठिकाणी थोपवायचं, हाच त्यांचा प्रकार चाललेला आहे. परंतु हीच लोक ज्या वेळेला संधी मिळेल त्यावेळेला याच अस्मितांचा कसा व्यापार करतात हे आज आपण पाहतोय. एक प्रयत्न आम्ही हाणून पाडलेला आहे सगळ्यांनी मिळून विरोधी पक्षानं, की छत्रपती शिवाजी महाराजांचं विमानतळाचं नाव, कॉर्पोरेटचं नाव त्या ठिकाणी आलं, त्याची बोर्डही लागले होते, ते त्यांना काढावे लागले, त्यांना स्पष्टीकरण द्यावं लागलं. त्याच पद्धतीनं आज याचा विरोध आम्ही करत राहणार आहोत.
आंदोलन करणार.
याचे पुढचं पाऊल काय असेल, आम्ही आता या ठिकाणी हा इशाराच देतो आहोत आणि भारतीय जनता पक्षानं आता आपली भूमिका स्पष्ट करावी या संदर्भामध्ये. तुमचं सरकार आहे आणि मग खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं अस्मिता, हिंदुत्ववाद वगैरे अशा तऱ्हेचे शब्द वापरले जातात, मुख्यमंत्री स्वतः वापरतायत, आता याचं स्पष्टीकरण काय देणार आहे आम्ही पाहतो.
सरकारला विक्रीचे डोळा लागले आहेत का कॉर्पोरेट कंपन्यांकडनं पैसे घेऊन त्यांचे नाव घेऊन? मेट्रो जर चालवण्याची ऐपत नसेल तर मग मेट्रो बांधता तरी का?
नाही, असे विकासाचे अशा पद्धतीचे एक चित्र निर्माण करायचं या देशामध्ये की आम्ही फार करत आहोत. परंतु तुम्हाला आठवत असेल की काँग्रेस पक्षाचं आणि इतरही विरोधी पक्षांची कार्यालय तिकडे होती. मेट्रो 3 साठी आम्ही ते कार्यालय त्यांना ती जागा ही सरकारला दिली आणि त्यांनी आश्वासन दिलं होतं की तिथेच आम्हाला त्या ठिकाणी जागा दिली जाईल. आज मेट्रो 3चं काम संपुष्टात आलेलं आहे, परंतु ती जागा त्यांनी परस्पर RBIला विकून टाकली, कुठलेही टेंडर न काढता.
त्यामुळे या निश्चितपणे हे मोठमोठ्या गमजा मारणारे यांनी या महाराष्ट्राला लुटलेलं आहे. महाराष्ट्राची आर्थिक स्थिती यांच्या अधिपत्याखाली डबघाईला आलेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. आज कंत्राटदार आत्महत्या करतायत. 89,000 कोटी रुपयांचं कर्ज, हे कर्ज म्हणण्यापेक्षा 89,000 कोटी रुपयाचं देणं हे कंत्राटदारांचं आहे, त्याच्याबद्दल काहीही बोललं जात नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि वेगवेगळ्या आजही तुम्ही लक्षात घ्या की ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांना गरज आहे मदतीची, त्यावेळेला तुम्हाला अशा तऱ्हेचे आकडे सांगावे लागताय ज्याच्यामध्ये विम्याचे पण आकडे तुम्ही टाकताय. हे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? त्यामुळे निश्चितपणे हे अत्यंत दुर्दैवी आहे. या सरकारला काम किंवा कार्यभार नीट सांभाळता येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि हे सरकार केवळ काही त्यांच्या आमदारांच्या आणि त्यांचे सत्तेमध्ये त्यांची जी काही गणित आहेत ते सामान्यासाठी चाललेलं आहे, त्यांच्या हितासाठी चाललेलं आहे. सामान्य माणसाचा यांच्याशी काही संबंध नाही. धन्यवाद. या संदर्भामध्ये निश्चितपणे आता ही तर भूमिका आम्ही मांडलेली आहे, याच्या पुढची पावलं निश्चितपणे आम्ही उचलू.
पत्र लिहून काय आपण आक्षेप नोंदवले आहे का मेट्रोकडे?
या संदर्भामध्ये निश्चितपणे पक्षाच्या पातळीवरती पुढचे जे काही काम करायचं आहे ते आम्ही करणार आहोत. याचा पाठपुरावा निश्चितपणे करणार, हे बदलल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आता ही मला असं वाटतं की ही खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर त्याला जी आमची मागणी होती त्या मागणीच्या अनुरूप आहे का, का वरना दिखाव्यासाठी हे सगळे पावलं उचलली जात आहेत. तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की 2024ची विधानसभा निवडणूक ज्या मतदार यादीवर झाली त्या मतदार यादीवरती मूलभूत आक्षेप आमच्याकडे आहेत. मी आत्ताच कालच त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की केवळ शेवटच्या 4 दिवसामध्ये 6.5 लाख मतदार वाढले कसे? संपूर्ण वर्षभर मतदार नोंदणीची प्रक्रिया सुरू होते, निवडणूक जाहीर होते आणि त्याच्या 4 दिवसामध्ये 6.5 लाख मतदार वाढतात. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राहुल गांधीजींनी ही जी भूमिका मांडली, ज्या पद्धतीनं पुराव्यानिशी हे सिद्ध केलं की या मतदार यादींमध्ये घोळ आहे आणि यातनं वोट चोरी होते, भारतीय जनता पक्ष आणि निवडणूक आयोगाचं संगनमत आहे. आणि त्यानंतर समस्त विरोधी पक्षाचेही डोळे त्या पद्धतीने उघडलेले आहेत. आणि म्हणून आम्ही 2 दिवस शिष्टमंडळ घेऊन सगळे विरोधी पक्ष जे आहेत ते निवडणूक आयोगाच्या दोन्ही म्हणजे मुख्य निवडणूक अधिकारी असतील किंवा राज्य निवडणूक दोघांनाही भेटलो आणि त्या संदर्भामध्ये आम्ही सांगितलं की या यादीबद्दल आम्हाला आक्षेप आहे.
वस्तुस्थिती काय आहे की राज्य निवडणूक आयोग असं म्हणतं की ही यादी आम्हाला निवडणूक आयोगाने दिलेली आहे. 1 जुलै 2025 तारीख त्या ठिकाणी त्यांनी निर्धारित केली आहे आणि त्या यादीमध्ये कुठलाही बदल करण्याचा आम्हाला अधिकार नाही. राज्य निवडणूक आयोगाने या संदर्भामध्ये कुठली भूमिका घेतलेली नाही, काय बदलणार की नाही बदलणार, आणि अद्यापही आम्हाला ती यादी दाखवण्यात आलेली नाही. आणि जर यादी दाखवण्यात आली नाही तर लोकशाही प्रक्रिया ही कशी पूर्ण होऊ शकते? आम्ही घेतलेले आक्षेप 800, एका घरामध्ये 800 लोक आहेत किंवा त्या संदर्भामध्ये दुबार नावं आहेत किंवा त्या संदर्भामध्ये 0 नंबरची घरं आहेत, ही सगळे आक्षेप लोक त्या निवडणूक आयोगासमोर पाडण्याची आम्हाला संधी तर मिळाली पाहिजे. मग आता तुम्ही जे काही सांगता या एकंदर सगळ्या विरोधी पक्षांच्या ज्या दबावाखाली की तुम्ही काहीतरी चौकशी केली, मग ती चौकशीचा त्या ठिकाणी जे काही येईल त्यातनं 1 जुलै 2025 यादीमध्ये बदल होणार आहे का, का तीच फायनल राहणार आहे, हे स्पष्ट केलं पाहिजे. मूलभूत आक्षेप काय आहे की ज्या यादीवरती आम्ही स्थानिक स्वराज्य निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरं जात आहोत, ती यादी जर भोंगळ असेल, ती यादी चुकीची असेल, त्याच्यामध्ये घोळ असेल, तर ही आदर्श लोकशाही प्रक्रिया होणार आहे का, हा मुद्दा आहे.
म्हणजे चौकशी पारदर्शकपणे होईल.
त्याचं परिवर्तन आता चौकशी आम्हाला आमचे आक्षेप, आता त्यांनी 1-2 आक्षेपांचं घेतलं, त्या ठिकाणी उदाहरण घेतलं की एका घरामध्ये 800 आहेत. आम्हाला जे जे काही आक्षेप आहेत बूथनिहाय ते मांडण्याची संधी तर दिली पाहिजे. मग त्याच्यामध्ये हजारो आक्षेप निघतील, मग त्याचं त्या ठिकाणी निरसन कोण करणार, त्या शंकांचं निरसन कोण करणार, आणि त्या निरसन झाल्यानंतर तीच यादी जी काही त्या ठिकाणी बदल झालेली तीच यादी वापरात येईल ह्याचं आश्वासन दिलं पाहिजे आम्हाला. हा मूलभूत मुद्दा आहे. 1 जुलै 2025 ची यादी अशा तऱ्हेचे घोळांच्या शिवाय अत्यंत शुद्ध आहे याचं आश्वासन हे निवडणूक आयोग देऊ शकतं का? आणि अद्यापही आम्हाला दिलेच नाही यादी.
बाळासाहेब, निवडणुका जवळ येत आहेत आणि महाविकास आघाडीचं काय होणार, हा एक प्रश्न सगळीकडे विचारला जातो. ठाकरे बंधूंची युती जवळपास पक्की झालेली आहे असं देखील संकेत संजय राऊत वारंवार देत आहेत. ठाण्यामध्ये महानगरपालिका निवडणूक मनसे आणि ठाकरे एकत्र लढणार अशी जवळपास घोषणा झालेली आहे. काँग्रेसची भूमिका काय आहे? महाविकास आघाडीच्या सोबत मनसे येईल आणि त्यांना सामावून घेतलं जाईल की काँग्रेसची वेगळी भूमिका काय आहे?
असं आहे की आमचे काही मूलभूत त्या ठिकाणी मतभेद आहेत, हे जगजाहीर आहे. आता ही तुम्ही महाविकास आघाडीच्या संदर्भात म्हणता, महायुतीमध्ये किती मोठ्या पद्धतीने सुंदोपसंधी चाललेली आहे तेही आपण पाहतो आहोत. ठाण्यामध्ये गणेश नाईक, एकनाथ शिंदे किंवा त्याचबरोबर त्या ठिकाणी जे आताचेच विवाद चालू आहेत ते आपण पाहतोय की तिथेही एकनाथ होणार आहे का, एकत्र येणार आहे का महायुती. त्यामुळे ही निवडणूक खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांची निवडणूक असते स्थानिक पातळीवरती या पद्धतीचे निर्णय घेतले जातील, तशा पद्धतीची मुभा दिली गेलेली आहे आणि महाविकास आघाडीच्या जे सदस्य आहेत त्यांच्याबरोबर युती करण्याच्या दृष्टिकोनातून स्थानिक पातळीवरती विचार हा करण्याची अशा पद्धतीचे एक प्रकारचं एक मला असं वाटतं मानस आहे. आता गणित बदललेली जी गणित आहेत त्याच्या संदर्भामध्ये जे आमचे मूलभूत आक्षेप आहेत ते आहेतच. स्थानिक पातळीवरती जे नेतृत्व आहे त्यांच्याशी चर्चा करून हायकमांड ह्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेईल.
सर, बाबासाहेब पाटील सहकार मंत्री आहेत, त्यांनी एक वक्तव्य असं केलेलं आहे, आपल्याकडे जागा आहे, सहकार मंत्री बाळासाहेब पाटील आहेत, बँक खाली करून टाकू तुमच्यासाठी, असं एका कार्यक्रमात त्यांनी.
आता बेफाम वक्तव्य हा काही प्रघात झालेला आहे या सरकारचा. आणि तुम्ही पाहत असाल की आताच कशा पद्धतीनं शेतकऱ्यांची ज्या पद्धतीनं संभावना केली त्याच्याच मंत्र्यांनी, ह्याच्याही अगोदर ते रावसाहेब दानवे म्हणाले ते साले हा शब्द वापरला होता. त्यामुळे हे सगळ्या गोष्टी निश्चितपणे बेफाम आहेत. यांचं आर्थिक नियोजन नाही आहे, यांना या सरकारला कुठल्याही तऱ्हेचं दिशा नाही. या सरकारला पहिलं सरकार असेल या कालावधीमधलं, म्हणजे आधीचं एकनाथ शिंदेजींचं सरकार तर तसंच होतं आणि या सरकारला कुठलाही फ्लॅगशिप प्रोग्राम नाही आहे की दिशाहीन अशा पद्धतीचं सरकार चाललंय. आणि ज्या पद्धतीनं भ्रष्टाचाराची अशी बेफाम विधानं येतात त्यावेळेला मुख्यमंत्री आपसूक मूकमंत्री बनतात. हे दुर्दैवानं सांगावंसं वाटतं. सन्मान्य मुख्यमंत्र्यांची भूमिका असली पाहिजे की यांना थांबवणं, यांना थोपवणं, परंतु त्याला पाठीशी घालण्याचा प्रकार होतो की त्या संदर्भामध्ये आदर नाही नसेल पाठीशी घालायचं तर त्यावेळेला ते मुख्यमंत्री होऊन जातात.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi, एकमेव.